आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपा नेते नांदेड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती शिवराज पवार होटाळकर यांनी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर जन आशीर्वाद दौऱ्याला प्रारंभ केला असून काल नायगाव तालुक्यातील कोलंबी येथे महत्त्वपूर्ण बैठक घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
नायगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपा रिपाईचे विद्यमान आमदार राजेश पवार यांच्या विरोधात मोठी लाट निर्माण झाली असून आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार राजेश पवार यांना परत उमेदवारी नको, नवीन कोणत्याही उमेदवाराला उमेदवारी मिळावी म्हणून माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक श्रावण पाटील भिलवंडे, शिवाजीराव पवार होटाळकर, बालाजी बच्चेवार, मारोतराव कवळे गुरुजी यांनी जोरदार प्रयत्न सुरू केले असल्याची चर्चा नायगाव विधानसभा मतदारसंघात ऐकवयास मिळत आहे. त्या अनुषंगाने काल नायगाव तालुक्यातील कोलंबी या पवित्र भूमीमध्ये असणाऱ्या श्री दत्त मठ संस्थान येथे गुरुवर्य यदुबन महाराज कोलंबीकर यांचे आशीर्वाद घेऊन शिवराज पवार होटाळकर यांनी जणू काही प्रचाराला सुरुवात केली असल्याचं दिसून आले. यावेळी शिवराज पवार होटाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, वसंत सुगावे भाजपाचे जिल्हा प्रवक्ता शिवराज गाडीवान, संजय पाटील इज्जत गावकर, रयत क्रांती सेनेचे पांडुरंग शिंदे, रिपाईचे गंगाधर गायकवाड, गंगाजी पाटील मुगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
Shivraj Patil Hotalkar. आपण जे प्रश्न विचारलात त्याच्यामध्ये असं आहे की आता लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे आणि किती जण तिकीट मागावं हे पक्षही ठरवत नसते आणि जो उमेदवार आहे, ज्याची इच्छा आहे तो पण ठरवत नसतो की बाकीच्यांना मागावं की न मागावं. सगळ्यांनी तिकीट मागितलं पाहिजे आणि तिकीट ज्या पक्षात लोक जास्त मागतात त्या पक्षा पक्षाचं काम मोठं असतं आणि आज भारतीय जनता पार्टीचं काम आज या राज्यामध्ये काही त्यांच्या योजना आहेत त्याच्यामुळं चांगलं काम आहे. काही विषय आहेत ते पेंडिंग, तेही त्या ठिकाणी मार्ग त्यांनी लाव लावले पाहिजेत. जसं उदाहरण मराठा आरक्षणाचा विषय असेल तोही मार्गी लागणं आवश्यक आहे. म्हणून तिकीट सगळेजण मागत असतील तर गैर काय.
आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने आपली काय तयारी आहे? आपल्याला जर समजा तिकीट मिळालं तर?
मी नायगाव विधानसभा मतदारसंघाचा उमेदवारी मागण्याच्या दृष्टिकोनातून माझे सगळे हालचाली त्या ठिकाणी मी सुरू केलेली आहे. मी सगळ्यात पहिलं जनतेमध्ये जायचा माझा निराधार आहे. जनतेमध्ये जात असताना शासनाने केलेले कामं किंवा ह्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जे महत्त्वाचे विषय प्रकल्प त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत ते म्हणजे बारमाही पाणी आमच्या ह्या नायगाव तालुक्याला भेटणं आवश्यक आहे. उमरीमध्ये काही पाण्याचे प्रश्न शिल्लक आहेत, धर्माबादमध्ये काही ज्या ठिकाणी आणखी पाणी जायला पण तिथले काही प्रश्न शिल्लक आहेत. हे सगळे सिंचनाचे प्रश्न, काही उद्योगाचे प्रश्न, काही तरुण तरुणांच्या हातांना काम लागावं अशा काही प्रश्न त्या ठिकाणी घेऊन मी लोकांपर्यंत जाणार आहे. त्या प्रश्नावरच माझं येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या आशीर्वाद मी आमदार झालो तर त्याच्यामुळे ते प्रश्न मला सोडवायचे आहेत.
आपला प्रतिस्पर्धी पक्ष कोणता राहील म्हणजे?
आता प्रतिस्पर्धी पक्ष कोणता राहील तर मी आज बी जे पीमधून तिकीट मागतो म्हणजे प्रतिस्पर्धी पक्ष काँग्रेसच राहील, मग इतर कोणते पक्ष त्या ठिकाणी येतील?